नमस्कार. Dipalthakor present Dattaram Ghuge सादर करीत आहे दहिसर पश्चिमेकडील दहिसर ग्रामस्थ भुवन जीर्णोद्धार पूर्ण रिपोर्ट, सविस्तर रिपोर्ट पहा. शेवटच्या श्रावणी सोमवार मुसळधार पाऊस, संपूर्ण मुंबई शहरात, महाराष्ट्रात प्रचंड पूर आणि पावसाची जबरदस्त मोठी वर्षाव होत होता. आणि अशा मुसळधार पावसामध्ये आपल्या मुंबईच्या दहिसर पश्चिमेकडे दहिसर ग्रामस्थ भुवनाचा जो भूमिपूजनाचा कार्यक्रम आमच्या लाडक्या लोकप्रिय आमदार मनीषाताई चौधरींच्या हस्ते झाला. त्यावेळेला ज्येष्ठ नागरिक मित्र परिवाराचे अध्यक्ष अनिल गवस, त्यांचे सेक्रेटरी किरण देसाई, त्याचबरोबर भाजपाच्या मंडल अध्यक्षा पूनम पांडे आणि वार्ड अध्यक्षा राजेश्री बेलवाडे, हेमंत पाटील, दत्ता दत्तात्रय चौधरी, प्रभाकर चौधरी, अनेक ज्येष्ठगण होते आणि ज्येष्ठ मार्गदर्शक सुरेश ठाकूर यांनी खूप चांगले उद्गार काढले. नमस्कार.
आणि ही वास्तू ऐतिहासिक वास्तू आहे. ही आपली वास्तू
मनीषा ताईंचं स्वागत आमच्या ताईंच्या या सहकार्याने आमचं पूर्ण होणार आहे, त्यामुळे आम्ही सगळेच आनंदित आहोत. आणि या ऐतिहासिक वास्तूला आज जी जीर्णावस्थेत आलेली आहे ती आता दिमाखात पुन्हा सगळ्यांसमोर एक ग्रामस्थ भवन, ज्या एकेकाळी ज्यांनी स्वातंत्र्यासाठी जिथे काही गोष्टींचं योगदान दिलेलं आहे, अशी ऐतिहासिक वास्तू आज आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि मनीषाताईंच्या पुढाकाराने ती पुन्हा दिमाखात उभी राहणार आहे, याचा आम्हाला ज्येष्ठांना फारच आनंद होतोय. आणि या बाबतीत मनीषाताईंचे आम्ही ऋणात राहू. हे ही जेव्हा पूर्ण होईल तेव्हा आम्ही पुन्हा मनीषाताईंना इथे एक जोरदार त्यांचं स्वागत करू, त्यांचं सत्कार करू, असं मी इथे तुम्हाला जाहीर शब्द देतो. आपण
सुरेश ठाकूरजी, आमचे रमाकांत पाटील, हेमंत पाटील आमचे भाजपाचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहे आणि आमचे गावदेवी प्राथमिक मंडळाचे विश्वस्त आमचे नेते माननीय विवेक भोईरजी, सर्व ग्रामस्थ मंडळींनी पुढे येऊन हे श्रीफळ वाढवायचं आहे. श्रीफळ वाढवलेलं आहे.
अजून एकदा, अजून एकदा.
आता वाघताईंना मी विनंती करतोय.
या जोरात जोरात मारा.
ताई
वा.
या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाच्या माननीय मंडल अध्यक्षा पूनम पांडेजी, राजश्री बेलावडेजी, सर्व त्यांचे पदाधिकारी, राजू राजू चौधरी महामंत्री,
गवस.
विजय विजय टकलेजी, सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतोय.
हेमंत पाटील. इकडे या, इकडे या. हो, हेमंत पाटील.
आणि आपले हेमंत पाटील, रोहित बांदेकर,
त्याला बुके द्या, बुके द्या. राहू दे, चला. ओ पाटील.
नवीन रोहित बांदेकर, उमेश साहू,
भोईर साहेब,
विवेक भोईर, दहिसर श्री गावदेवी ग्रामस्थ मंडळाचे सरचिटणीस विवेक भोईर, मामा मामा पुढे या.
भोईर साहेब या पुढे या. ए विवेक, ए विवेक ये पुढे. ए विवेक, अरे पुढे ये. ए विवेक.
विवेक भोईर, विवेक भोईर. आपल्या लोकप्रिय आमदार मनीषाताई ही ऐतिहासिक वास्तू उभी करण्यासाठी, नूतनीकरणासाठी आणि दहिसरचं जुनं एकमेव असं व्यक्तिमत्व ठिकाणी आपण सहकार्य करावं. ज्येष्ठ नागरिक परिवार संघांचे
थांबा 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 थांबा, वर करा, वर करा, वर करा.
पूनम पांडेजी यांना पूनम ते पुष्पगुच्छ. त्याचप्रमाणे राजश्री बेलवाडे डॅशिंग अध्यक्ष आणि खरोखर की त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं, त्या माझ्याशी सतत राजश्री बेलवाडे यांना पुष्पगुच्छ. आणि आता सगळ्यांना.
हो, घे- घेतो ना, तुम्ही काय काळजी करू नका.
नूतनीकरण करण्याचा चाललेलं होतं, पण आज आपण त्याचं भूमिपूजन केलं असं पहिलं जाहीर करून ह्या भूमिपूजनासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय ठाकूरजी, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय वाघताई, गवस साहेब, रमाकांत पाटील साहेब, तांबटजी, त्याचबरोबर आमचे मंडळाच्या अध्यक्षा पूनम पांडे, राजश्री बेलावडेजी, राजू जोशीजी, राजू चौधरीजी, रोहित बांदेकरजी, हेमंत पाटील आणि समस्त ग्रा ग्रामस्थ परिवाराचे सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, आपल्या दहिसरचा इतिहास हा वेगळा आहे. दहिसर सर्वसामान्य माणसांचं वसलेलं शहर म्हणजे दहिसर, परंतु संस्कृती टिकवण्याचं काम मग ते प्रत्येक क्षेत्रातही असेल, ती संस्कृती टिकवण्याचं काम हे दहिसरकरांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या म्हात्रेवाडीमध्ये आपलं हे वास्तू आहे ती म्हात्रेवाडी म्हणजे सर्व समाजाच्या सर्व तरुण पिढीला बाळकडू देणारी म्हणजे म्हात्रेवाडी आहे. सगळे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, प्रबोधनाचे कार्यक्रम असतील, स्वच्छता अभियान असेल, ह्या सर्व ह्याच्यामध्ये पुढे येणारी वा एक वाडी म्हणजे म्हात्रेवाडी आहे. मग तो गणपती असो, नवरात्री असो, तुळशी विवाह असो, बालगोपाळ असो, हळदी कुंकू असो, ह्या सर्व ह्याच्यामध्ये सर्वांना एकत्र करून चालणारी म्हणजे म्हात्रेवाडी. आणि त्या वास्तूचं मला नूतनीकरण करण्याचं भाग्य लाभलं, त्यामुळे मी आपल्या सर्वांची शतशः ऋणी आहे. आपल्या दहिसरमध्ये काम करत असताना आता येताना जेव्हा दहिसर नदी वाहत होती ते बघून खूप आनंद वाटला की कशी आपली दहिसर नदी ही आज वाहते आणि थोड्याच दिवसात आता फक्त तिचं ब्युटिफिकेशन बाकी राहिलेलं आहे. आपल्या प्रोटेक्शन वॉल ह्या पंच्याण्णव टक्के पूर्ण झालेल्या आहेत आणि दोन्ही बाजूच्या सिवरेज लाईन टाकून एस टी पी प्लांट पण आपण सप्टेंबरला त्याचं उद्घाटन करून जवळजवळ सहा एम एल डी पाणी हे आपण दहिसरकरांना देणार आहोत. ज्या ठिकाणी आपलं पिण्याचं पाणी वापरतात त्या ह्याला पूर्ण आपलं एस टी पी प्लांटचं पाणी, मग ते गॅरेजला असेल, गार्डनच्या असेल, फुटपाथवरती आपले जे ब्युटिफिकेशन केलेली झाडं आहेत, ह्या सर्वांना वापरण्याच्यासाठी आपल्याला सहा एम एल डी पाणी हे मिळणार आहे. लवकरात लवकर आता जो मोठा प्रश्न दहिसरकरांसाठी होता आणि तो म्हणजे रडार, एअरपोर्ट अथॉरिटीचे रडार. आणि ह्या एअरपोर्ट अथॉरिटीच्या रडारमुळे दहिसरवर एक खूप खूप मोठं संकट आलेलं होतं की एक किलोमीटर रेडियसमधल्या सर्व बांधकामांना उंचीची निर्बंध घातलेली होती. तो सुद्धा केंद्र शासनाकडून आपण प्रश्न सोडवून घेतला आणि आता ते रडार गोरायला गेल्यानंतर आपल्याला हाईट रिस्ट्रिक्शन येणार नाही, रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट आहेत ते लवकरात लवकर चालतील. तिसरं एक मोठं दुसरं संकट होतं ते म्हणजे national park eco sensitive zone. ह्या इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये काही एन जी ओजवाले सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि त्या लोकांनी आपल्याकडे तसं व्याघ्र वाह हे जीवन नाही आहे की जे ओपनली वाघ फिरतायत, सिंह फिरतायत, असं नसताना सुद्धा आपल्याला पाच किलोमीटर पर्यंत बांधकामासाठी ज्यांचं दोन लाखापेक्षा जास्त बांधकाम आहे अशाला निर्बंध घातलेले, ते सुद्धा आपण सुप्रीम कोर्टामधून लढून ते सुद्धा सॉल्व्ह केले. आणि आता लवकरात लवकर पा पंधरा हजार स्क्वेअर फूटचं आगरी कोळी भवनचं ज्याचं कामसुद्धा ह्या एअरपोर्ट अथॉरिटी आणि नॅशनल पार्क इको सेन्सिटिव्हमुळे अडलेलं होतं, ते सुद्धा आता पाऊस थांबला का आपल्याला चांगलं असं आगरी कोळी भवन हे बांधकाम करायचं प्लान पास झालाय, वर्क ऑर्डर दिलाय, पण ह्या ह्या प्रॉब्लेममुळे आपला राहिला होता, ते सुद्धा संकट गेलं आणि ते सुद्धा आपण चालू करतोय. आणि आपली सर्वांची वास्तू म्हणजे विठ्ठल मंदिर, विठ्ठल मंदिराचं कामसुद्धा आम्ही लवकरात लवकर त्याचा प्लान हे करून ते सुद्धा नूतनीकरण करतोय. कारण आपल्या सर्वांची शान आहे, पुरातन मंदिर आहे आणि ते हिंदू मंदिर आपल्याला सर्वांना हे करायचं आहे. त्यामुळे मी एक फक्त मोहरा आहे, आपल्या सर्वांच्या हाताने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपल्याला ते विठ्ठल मंदिरसुद्धा पुनर्जीवित करायचं आहे. आपण सर्व इकडे मोठ्या संख्येने पावसात सुद्धा आलात त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे धन्यवाद देते. आणि खास करून आमचे कुठे गेले पाटील घुगे साहेब, की ज्यांनी मला अक्षरशः मला म्हणतायत की काल करायला, <laughs> म्हटलं साहेब दहीहंडीला रात्रभर आम्ही हे झालेलो आहोत आणि मला सकाळी कार्यकर्त्यांना उठवायला हे होते, तर म्हटलं सोमवारी ठेवूया, श्रावणी सोमवार आहे. पण घुगे साहेब म्हणजे पेपर मला परत देऊन टाका. म्हटलं नाही, आपण करणार आहोत. आणि आपण आज ते खरोखर त्यांचा पाठपुरवठा ह्या वयामध्ये सुद्धा मला आपल्याला सर्वांना एक ऊर्जा देणारं म्हणजे आमचे दत्ताजी घुगे आहेत, त्यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करते. आपल्या काही सूचना असतील वास्तू तयार झाल्यानंतर त्याही आपण सांगाव्या. आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने आज मला हॅट्रिक बनण्याचा आणि काम करण्याची संधी दिली आहे, त्याबद्दल मी आपणा सर्वांची कृतज्ञता व्यक्त करते. पुन्हा एकदा सगळ्यांना येणाऱ्या गणपतीच्या, गौरीच्या शुभेच्छा देऊन मी माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
Thank you.
Rao साहेब थोडं मागे.
Yes yes yes.
बस ठीक आहे.
Thank you, thank you. भाई बोला. देसाई, तुम्ही इकडे या. कॅमेरा सांभाळतोय.
हॅलो,
चॅनल चॅनलच आहे.
बोला बोला, आठवणी, जुन्या आठवणी.
या वास्तूमध्ये मी वयाच्या आठव्या वर्षापासून व्यायाम करतो.
दुसरा माईक कुठे आहे?
इथे सुरुवात झाली डॉक्टर भंडारकरांच्या गायडन्सखाली माझं इथे व्यायामाची सुरुवात झाली.
दुसरा माईक कुठे आहे?
आज
हॅलो हॅलो.
द्या माईक, द्या माईक, द्या ठाकूर साहेब, माईक द्या.
चालू आहे.
द्या ना इकडे, द्या इकडे.
ठीक आहे ठाकूर साहेब, घ्या आता बाहेर.
हा, अरे नका, दोन्ही दोन्ही घ्या.
हा,
वास्तूची गंमत म्हणजे या वास्तूत
तो घ्या, तो घ्या.
दोन्ही दोन्ही
गुप्त गुप्त बैठका, या वास्तूत गुप्त
थोडं खाली करा, खाली.
झालं होतं, चालू केला.
बैठका होत असत स्वातंत्र्यापूर्वी.
माईक दोन्ही खाली करा सांगता ना.
माईक खाली करा, चेहरा दिसत नाही, माईक खाली कर.
आणि
हा, बरोबर बरोबर.
बोला बोला.
चालेल, बोला.
त्यामुळे या वास्तूला फार महत्त्व आहे. यातनं आमचे स्वातंत्र्य सैनिक गावंड, नाना गावंड, अवस्कर मॅडम अशा अनेक क्रांतिकारक या दहिसरमध्ये होऊन गेले. त्यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांना हे हुद्दा मिळालेला आहे. अशा या वास्तूमध्ये अनंत काणेकरांच्या हस्ते वाचनाची सुरुवात एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये अनंत काणेकरांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं वास्तूचं. आम्ही लहान लहान होतो. आम्ही आणखी वास्तूच्या अनेक आठवणी म्हणजे इथे व्यायाम करत करत आम्ही आमचं जे शारीरिक सुख आहे आज तरी भोगतो आहोत आम्ही ते. खरोखरच वास्तू ग्रामस्थ मंडळाकडे होती आणि ग्रामस्थ मंडळांनी ती मला सुपूर्द करून सांगितलं की तुम्ही योग्य त्या ठिकाणी ती वास्तू तुम्ही हे करा. तर आमचं त्याच वेळेला आपल्या ज्येष्ठ नागरिक संघ चालू झालेला होता आणि त्यांना मी ते बक्षीस पत्र करून रजिस्टर करून दिलं. माझा इथे निषेध बोर्ड लावला गेला, सुरेश ठाकूर यांचा निषेध. का त्यात काही काही लोकांचा एक हे होतं, वाईट नजर होती या वास्तूवर आणि त्याचा मिसयूज होऊ नये म्हणून आम्ही आमच्या त्या संघाला आहे.
ग्रेट,
धन्यवाद.
Thank you thank
साली या वास्तू ग्रामपंचायत ताब्यात दिली ग्रामस्थांच्या आणि त्याच्यानंतर बेचाळीस सालापासून या ठिकाणी ग्रामस्थ भुवन म्हणून दिलं गेलं आणि आजूबाजूच्या ग्रामस्थांनी वर्गणी काढून या ठिकाणी वास्तू उभी केली आणि आता त्याचं स्वरूप हे बघतायत तुम्ही.
तुम्ही ह्याला बोलवतो.
आणि आता आता शुभारंभाचा हा मुहूर्त झालेला आहे मनीषा त्यांच्या हस्ते आणि लवकरच ही वास्तू छान डामडौलत उभी राहील आणि त्यांचं या ठिकाणी आपण सगळ्यांना पुन्हा एकदा स्वागत करूया असं मी
भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्याची स्वातंत्र्य सैनिकांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या वास्तूचं नुकतंच या विभागातील आमदार मनीषाताई चौधरी यांच्या हस्ते रितसर भूमिपूजन झालेलं आहे.
त्यांना हे खाली घ्यायला सांगा. हां हां येस येस.
सर्व ज्येष्ठ नागरिकांना इथं आल्याबद्दल पुनश्च त्यांना धन्यवाद देतोय आणि या वास्तूचं लवकरात लवकर बांधकाम पूर्ण होऊन पुन्हा ही वास्तू आपल्या सेवेस राहील अशी मी ग्वाही बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
अ, मी अभिनेता अनिल गवस आज आमच्या ज्येष्ठ नागरिक मित्र परिवार या संस्थेचा मी सध्या अध्यक्ष आहे, विद्यमान अध्यक्ष. पण आम्ही आज ज्या कार्यक्रमासाठी इथे जमलो ते म्हणजे आमचं ग्रामस्थ भुवन, आमच्या अस्मितेचा आणि आमचं स्वतःच्या मालकीचं असलेलं एक ग्रामस्थ भुवन, त्या भुवनाचा नूतनीकरणाचा जो काही कार्यक्रम होता आणि तो मनीषाताई चौधरी यांच्या हस्ते झालेला आहे. आणि ही आता वास्तू पुन्हा एकदा कात टाकते, कारण मधल्या काळात या वास्तूकडे दुर्लक्ष झालं. याला कारण कोरोना नावाची एक मोठी महामारी आली आणि त्या महामारीत इकडे येणं सगळ्यांचंच बंद झालं, कारण हे ज्येष्ठांचं असल्यामुळे ज्येष्ठच इकडे येण्याचे बंद झाले आणि थोडंसं दुर्लक्ष झाल्यामुळे आणि पडझड झाल्यामुळे आमचं नुकसान फार झालं. त्यातूनही बी एम सीने आमच्या अगदी दरवाजातच त्यांचा जो स्कायवॉक केलेला आहे त्याचा जिना आणून सोडला, त्यामुळे ते अजून बेढब दिसते. तर ही व्यवस्थित करण्यासाठी आम्हाला मनीषाताईंनी शब्द दिला आणि तो आज त्यांनी तो नारळ फोडून त्याचं त्यांनी शब्द खरा केलेला आहे. आता ती लवकरात लवकर व्यवस्थित होईल त्यांच्या आमदार निधीतून. या इथे रघुनाथ म्हात्रे साहेबांनी आणि आमचे अगोदरचे प्रभाकर सोमण साहेब आहेत किंवा आमची जुनी मंडळी जी जी कार्यकारिणीवर होती त्या सगळ्यांनी या वास्तूमध्ये फार मोठं कार्य केलेलं आहे. पूर्वी आमच्या इथे मस्तपैकी खेळा संगीत सभा व्हायच्या, आमच्या इथे मीटिंग्ज व्हायच्या, अशा अनेक कार्यक्रम इथे झालेले आहेत. पण मधल्या काळात आम्ही ते इथे दुर्लक्ष केलं, पण आता पुन्हा आम्ही लक्ष घातलेलं आहे आणि आमदारांच्या सहकार्याने ती पुन्हा नव्याने उभी राहते. आम्हाला सगळ्यांना त्याचा अभिमान आहे, आम्हाला आनंद वाटतो. याच्यामध्ये विशेष उल्लेख मी करीन की दत्ताराम पुंजाजी घुगे हे पत्रकार असून आणि त्यांनी हा प्रश्न धसास लावून मनीषाताईंच्या मागे लागून हा प्रश्न आमचा त्यांनी सोडवलेला आहे. त्यामुळे त्यांचं योगदान याच्यामध्ये फार मोठं आहे. शिवाय आमची अगोदरच्या जेवढ्या काही कमिटी होत्या, जेवढे मेंबर्स होते जुने जे एकोणीसशे बेचाळीस पासूनचे आहेत, त्या सगळ्यांनाच मी अभिवादन करतो. त्यांचे जे मोठे विचार होते तेच आम्ही इथे पुढे पुढे करू, त्याचेच पुढे आम्ही नेत राहू असं मी ग्वाही देतो. आणि आम्हाला पुन्हा एकदा हा आनंद द्विगुणित केल्याबद्दल मनीषाताईंचे आभार मानतो. आमच्या सगळ्या ज्येष्ठांचे आशीर्वाद आमच्याबरोबर आहेत, त्यांचे अभिम मी इथे आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. म जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, thank you sir.
जो आनंदाचा क्षण आहे आणि ऑगस्ट महिना म्हटला ना क्रांतीचा, ऑगस्ट महिन्यामध्ये क्रांती घडली गेली जी आपण पाहिली ना, की जो चले गा चले जाओ, जे जे ऑगस्ट नऊ ऑगस्टला जे आपल्या गवाली टँक या ऑगस्ट क्रांती मैदानातून क्रांती घडली गेली. त्यानंतर लोकमान्य टिळक, बाळ गंगाधर टिळक ते असोसिएशन जनक, त्यांनी त्यावेळेला गिरणी कामगारांना हाताशी घेऊन मुंबईमध्ये मोठं आंदोलन केलं आणि अशा आंदोलनातून सगळे राष्ट्रप्रेमीत सर्व जे त्या काळचे स्वातंत्र्यपूर्व काळातले सगळे आपले राष्ट्रप्रेमी, जे आपले भारत देशाचे प्रेमी, त्यांनी खूप मोठं आंदोलन करून आणि त्या आंदोलनामध्ये ठाणे जिल्हाही पुढे होता आणि ठाणे जिल्ह्यामध्ये हा जो वसई पट्टा, वसई पट्ट्यामध्ये दहिसर, दहिसर म्हटलं दहा गावाचं दहिसर, आणि त्या काळात पोईसर म्हणून ह्या एरियाला ओळख होती. परंतु इथे जी वास्तू ऐतिहासिक वास्तू आहे, ऐतिहासिक वास्तू दहिसरमध्ये दहिसर पश्चिमेकडील ज्येष्ठ नागरिक मित्र परिवार सांभाळतो आहे. आज इतिहासामध्ये आज तमाम मुंबईकर, आज तमाम जे स्वातंत्र्य लढ्यातले लोक आज ते खरोखर धन्यवाद देत आहेत की ज्येष्ठ नागरिक मित्र परिवार परिवाराने या वास्तू संगोपन करून या वास्तूला एक नव्या स्वरूपात देण्यासाठी जी आपली नवीन कमिटी, म्हणजे ज्येष्ठ अत्यंत बिझी सिनेमा आर्टिस्ट, लोकप्रिय, ज्यांना टी व्ही सिरियल मधून सतत कामाची मागणी आहे, आदरणीय अनिल गवस साहेब यांनी इथे ज्येष्ठ नागरिक संघाचं परिवाराचं अध्यक्षपद स्वीकारून आज आमच्यासारख्या पत्रकार मित्रांना आपलंसं करून या वास्तूला एक सोनेरी उभारणी करण्याचा त्याचा हा अद्भुत क्षण करून आम्ही दहिसरकर कधी विसरणार नाही. दत्ताराम घुगे, नमस्कार. आनंदा कांबळे ही कार्यक्रमाला कसे म्हणजे प्रवास आले आणि विशेष असा कार्यवाह करून तुम्हाला आमचा मानाचा मुजरा आपण बोलावा खरं आजचा हा क्षण.
Thank you.
घुगे साहेब नमस्कार, धन्यवाद. अ, कार्यवाह तर मी आहेच, पण आपले जे सर्व सभासद आहेत, बंधू भगिनी आहेत, हे जे इथे मोठ्या संख्येने येतात, सर्व कार्यक्रमामध्ये आमच्या सहभागी होतात, त्यांचे आधी पूर्व मनपूर्वक धन्यवाद. या वास्तूबद्दल आतापर्यंत बऱ्याच लोकांनी बरंच काही सांगितलं आहे की कशी ती ऐतिहासिक आहे आणि कसं त्याचं आम्ही संगोपन करणं गरजेचं आहे. आणि हा विडा आता गवस यांच्या अध्यक्षतेखाली आमच्या कमिटीने उचलला आहे आणि त्याला घुगे साहेबांचा संपूर्ण पाठिंबा असल्यामुळे आणि मनीषाताईंचा जो आशीर्वाद आहे तो सर्वात मोठा आहे आणि त्या इथे आल्या आणि त्यांनी हा समारंभ केला आमच्या विनंतीला मान देऊन, त्याबद्दल आम-, आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
आपली व्यवस्थापन कमिटी सांगा.
Thank you thank you thank you.
व्यवस्थापन कमिटी व्यवस्थापन कमिटी कोणी दिली?